नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत मस्त अशा अळूच्या कुरकुरीत अशा वड्या, त्या पण दोन पद्धतीने. दोन पद्धतीने कशा बनवायच्या हे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार. आता मी पहिल्यांदा हे असे पानं स्वच्छ धुवून घेतले आहे. साधारण मी अर्धा ते एक तास पाण्यात भिजवून ठेवले होते. आता पाण्यातून काढून घेतले. आता यांना मी असं कपड्याने कोरडं करून घेते. जर खूप पाणी असेल तर मग मात्र आपल्याला जास्त पीठ लावताना प्रॉब्लेम येईल. हे बघा, आता आपण बेसन घेणार. साधारण आपण दोन वाट्या बेसन घेतलं आहे. हे बघा, असं दोन वाट्या बेसन घ्यायचं. आता मी मसाल्यांमध्ये वापरणार आहोत ओवा, जिरं, लाल मिर्च पावडर, मीठ आणि हळद. हे बघा, जिरं पावडर घेतली आहे, ओवा पावडर घेतली आहे. हे बघा, आता आपण हे सगळे ह्या चमच्याने माप घेतलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ. या पिठाच्या प्रमाणात मी सगळं एक एक ह्या चमच्याने एक एक चमचा टाकला आहे. त्याच वेळेस मी हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, त्यामुळे मी दोन चमचे टाकणार. काश्मीरी लाल मिर्च पावडर फिकी असते, त्याच्यामुळे थोडी जास्त टाकावी लागते. आणि मीठ टाकलं आहे थोडंसं दीड चमचा, कारण आपल्याला तेवढे पानं कवर करायचे आहे. आणि हळद अर्धा चमचा. आता हे आपण हे कोरडंच मिक्स करून घेऊ. ह्या चमच्याने मिक्स मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आता पाणी टाकून थोडं थोडं चमच्याने मी भिजवून घेतलं. हे बघा, असं भिजवायचं. आणि मी त्यात तीळ टाकून घेतले दोन चमचे. आता हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला ह्या पानांना लावायला. आता हे पानं घ्यायचे, बरोबर सगळ्या पानाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक बाजूला लावायचे. मी अशी ही पुढची बाजू घेते आणि सगळ्या बाजूला असे लावून घेतलं आहे. हे बघा, हे असं सगळ्याकडे एकसारखं हाताने लावायचं. चमच्याने तर जमणारच नाही, त्याच्यामुळे मी चमच्याने नाही लावत, हातानेच लावते. हे बघा, असं एक पानाला लावून झालं का त्यावर पुन्हा एक छान असं पान अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावर परत असं एकसारखं लावून घ्यायचं. हे बघा, साधारण पाच सहा पानं लावून घ्यायचे, एकावर एक एकावर एक. मग साधारण आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा. हे बघा, आता आपले तीन ते चार पानं झालेत. हे बघा, अशा आपण पानं लावून लावून घेतले. शक्यतो एकसारख्या साईजचे पानं घ्यायचे, थोडेसे लहान मोठे झाले चालेल, पण खूप फरक घ्यायचा नाही. त्याच्यामुळे आपल्याला जो रोल बनवायचा आहे तो छान होतो. हे बघा, साधारण मी सहा पानं एका रोलमध्ये लावलेत. हे छोटे छोटे पानं आहेत, हे हीच पानं खायला छान लागतात. जी खूप मोठी पानं असतात आणि त्यांची दांडी पूर्ण हिरवी असते, त्याने घशामध्ये खूप खाज येते. त्यामुळे लक्षात ठेवा, अळूची पानं घेताना हे असेच काळ्या दांडीचे घ्यायचे. तुम्ही भाजीला वापरा, अळूच्या वड्यांसाठी वापरा, पण काळ्या दांडीचे पानं आणि छोटे पानं घ्यायचे.
पूर्ण हिरव्या दांडीचे पानं वापरायचे नाही. हे बघा, असा रोल करून घ्यायचा. आणि आता आपण हा रोल आहे ना, याला मी टूथपिकने फिक्स करून घेते. आता आपण जरा पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणार, त्याच्यामुळे मी हे निसटू नये त्यामुळं मी फिक्स करून घेतलं टूथपिकने. याप्रमाणे माझे तीन रोल झाले आहे. थोडंसं बेसन उरलं आहे. आता मी वरच्या बाजूने पूर्ण बेसन लावून घेते. हे बघा, वाव मस्त. म्हणजे जो वरचा लेअर जो मोकळा आहे ना तो पण छान खमंग होईल, जो आपण मसाला टाकलेलं बेसन लावल्यानंतर. हे बघा, आता आपण हे गाळणीत ठेवणार आहे वाफायला. आपण ऑलरेडी उकळण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, अशा सगळ्यांना मी लावून घेतलं. आता मी जे पाणी उकळलं आहे त्यावर ही गाळणी ठेवणार आहे. हे बघा, मस्त पाणी आधीच उकळून घ्यायचं आणि मग झाकण ठेवायचं. हे बघा, साधारण दहा मिनटं झाले आहे. आता आपण हे उलटे करून घेऊ, म्हणजे दुसरी बाजू पण शिजली. पहिले आपण शिजलं का बघू. जवळपास नव्वद टक्के शिजलं आहे. वजनाचा बॅलन्स झाला नाही म्हणून तिरपं झालं. आता आपण याला थोडंसं उलटं करून घेऊ, जी बाजू शिजली नाही त्याच्यावर. परत पुन्हा पाच ते सात मिनटं आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊ. हे सगळी प्रोसेस मी मीडियम आचेवरती केली आहे, खूप मंदही नाही आणि खूप हाय पण नाही. आता मी ह्या वड्या काढून घेते, गाळणीसहित मी याच्यावर काढते. आणि आपल्याला आता गाळणीतून बाहेर काढायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपण अशा सगळ्या काढून घेतल्या आहे, थंड व्हायला ठेवल्या आहे. हे बघा, वाफ निघते, अजून थंड झाला नाही. त्याआधी आपण ज्या टूथपिक लावल्या आहे त्या काढून घेऊ. टूथपिकमुळे काय झालं की हे पानं मोकळे झाले नाही आणि एकसारखे चिपकून राहिले, म्हणजे छान अशा वड्यांच्या आकार धरून राहिले, छान रोल बनला. आता ह्या थंड झाल्या आहे. आता आपण मस्त अशा एकसारख्या शेपमध्ये कट करून घेऊ. हे बघा, किती छान दिसतंय आपल्या वड्या. तुम्हाला जर तेल अजिबातच चालत नसेल तर तुम्ही अशा वाफवलेल्या वड्या पण खाऊ शकता. काहीच घशाला खाज येत नाही, काही नाही. तुम्ही फक्त माझ्या पद्धतीने करून बघा, कुठेही घशाला खाज येणार नाही. आणि ज्यांना तेल चालतं त्यासाठी आप त्यांच्यासाठी आपण तळून घेणार आहोत. ज्या आपल्याला हॉटेलमध्ये किंवा आपण लग्नामध्ये आपण जी आचारी स्टाईल अळूची वडी खातो ती तळलेली असते. हे बघा, असे तेल तापून घ्यायचं आणि असं तळून घ्यायच्या. मी शक्यतो अळूच्या वड्या हाय फ्लेमवर तळणार आहे, कारण आपल्याला कुरकुरीत पाहिजे, कारण ऑलरेडी त्यामध्ये शिजलेल्या आहेच. आपल्याला फक्त त्याला कुरकुरीतपणा आणायचा आहे आणि छान अशा खुसखुशीत आल्या पाहिजे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे. थोडासा ब्राउनिश रंग येत चालला की काढून घ्यायचे. पुढ पुढचा जो डार्क कलर किंवा अजून जी तळण्याची प्रोसेस होते ती बाहेर काढल्यावर पण होते, कारण त्यात ऑलरेडी गरम तेल असतं. याप्रमाणे मी बाकीच्या पण तळून घेते.
आता आपण ज्या ह्या डीप फ्राय केल्या त्या ज्या हॉटेलमध्ये किंवा लग्नामध्ये अशा आचारी स्टाईल असतात त्या, आता आपल्याला शॅलो फ्राय पण करू शकतो आपण यांना. हे बघा, आता ज्या वड्या आहेत ना त्या मी तेल टाकलं, तेल गरम केलं की त्यात फक्त आपण टाकलं आहे मोहरी. मोहरी तडतडली की आपण ह्या शॅलो फ्राय करण्यासाठी टाकणार. ही पण प्रोसेस आपण हाय फ्लेमवरच करणार आहे. याला पण छान कुरकुरीतपणा आला पाहिजे, त्यासाठी आपण हे शॅलो फ्राय पण हाय फ्लेमवरच करणार आहे. थोडा वेळ पाच मिनटं किंवा दोन तीन मिनटं हाय फ्लेमवर केल्यानंतर आपण नंतर तीन चार मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवायचं, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतो. हे बघा, असं हलवून हलवून घ्यायचं, जास्त हलवायचं पण नाही कारण ते तुटू शकता. हे बघा, मी थोडा वेळ तसेच राहू दिल्या, नंतर मी थोडं हलवून घेते. हे बघा, पसरून ठेवते, म्हणजे यातलं पण मॉइश्चर जे थोडंफार आहे ते कमी होईल. जे हायपर टेन्शनच्या किंवा बी पी वाढलेल्या पेशंटला जेव्हा जास्त तेल चालत नाही तेव्हा आपण हे ह्या शॅलो फ्रायवाल्या अळूच्या वड्या त्यांना देऊ शकतो. हे बघा, ह्या पण मस्त लागतात. माझी तर माझ्या मुलांची जास्त पसंती ह्याच वडीला असते. मी तर डीप फ्राय कधीतरी करते. याप्रमाणे ह्या द सांगितल्याप्रमाणे ह्या दोन प्रकारच्या अळूवड्या तुम्ही करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा, आपल्या एक बाजूला आहे डीप फ्राय. हे बघा किती कुरकुरीत आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या आहे ह्या शॅलो फ्राय, त्या पण छानच दिसत आहे आणि त्या पण खायला खूपच सुंदर लागतात आणि त्या मी सॉससोबत सर्व केल्या आहे. तुम्ही पण या पद्धतीने रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण सांगा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला. अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपी मी नेहमीच टाकत असते किंवा दररोज टाकत असते. त्या रेसिपी पूर्ण बघत जा आणि तुमचा रेसिपीविषयी काही बदल असतील किंवा काही सूचना असतील तर त्या पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर ते पण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.